Bhadgaon तालुक्यातील कजगाव येथे मध्य चौकातील मराठा समाज मंगल कार्यालय परिसरात आज दिनांक बारा जानेवारी दोन हजार चोवीस रोजी सायंकाळी सहा वाजता राजमाता जिजाऊ यांच्या प्रतिमेचे पूजन करून अभिवादन करण्यात आले. यावेळी राजमाता जिजाऊंच्या जयंतीचे औचित्य साधून परिसरातील व गावातील पत्रकार व महाराष्ट्र राज्य पत्रकार संघाच्या अध्यक्षपदी निवड झालेले ट्रेन लाईव्ह न्यूजचे गोंडगाव येथील पत्रकार रतिलाल पाटील यांचा मुख्य सत्कार करण्यात आला. यांच्यासोबत गावातील लोकमतचे ज्येष्ठ पत्रकार प्रमोद भाऊ ललवानी व नितीन भाऊ सोनार यांचाही सत्कार करण्यात आला. हा कार्यक्रम ज्यांनी मेहनत घेऊन आयोजित केला अशा लोकसेवक भाजपाची महिला तालुका अध्यक्ष प्रतिभाताई साठे यांच्या मार्गदर्शनातून लिशा पाटील, दीप्ती शिरसाट, कल्याणी बोरसे, रोशनी बोरसे यांनी राजमाता जिजाऊ सह कर्तबगार महिलांची वेशभूषा साकारली होती. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी जिजाबाई पाटील होत्या, तर उपाध्यक्ष इंदुबाई पाटील होत्या. यावेळी माजी उपसरपंच समाधान पवार, ग्रामपंचायत सदस्य पल्लवी पाटील, अनिल महाजन, रवींद्र साठे, दिनेश टेलर अँड वसुधा पाटील, प्रतिभा साठे, दीपमाल बद्रे, कमलाबाई पाटील, उषाबाई पाटील, अनिता पाटील, वंदना पाटील, अण्णा शिंदे, नाना कोडके, बापू मोरे, उमेश पाटील व ग्रामस्थ उपस्थित होते. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन छिद्राम भद्रे यांनी केले, तर आभार प्रतिभा साठे यांनी मानले. यावेळी ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. तर श्रावणी भद्रे, दिव्या पाटील, रोशनी बोरसे, योगेश्वरी बोरसे, कल्याणी बोरसे, लोकेश बोरसे, तनिष्का पाटील, दीप्ती शिरसाट, रुद्र बोरसे, पवन बोरसे यांनी राजमाता जिजाऊ जयंती निमित्ताने मनोगत व्यक्त केले.
आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा आणि हो, शेअर करायला विसरू नका.